आज बऱ्याच दिवसानं आटपाडीमध्ये आपली सभा होते आणि ती सभा अजिबात स्फोटक नसणार आहे कारण ज्या गोष्टीसाठी आपण सातत्यानं संघर्ष करत होतो की गावगाड्यातल्या लोकांच्या मतावरती आपण एकदा विधानसभेमध्ये गेलं पाहिजे विधानसभा कुठं आहे आपण तर बघितलीच नव्हती आमचे सगळे पत्रकार मित्र इथं आहेत त्यांना सगळ्यांना माहीत आहे आम्ही पोस्टर छापायचो असा आमचा फोटो पुढं छापायचो आणि मागं विधान भवनाचा फोटो छापायचो तो त्या छापणाऱ्याला माहीत असेल तो कुठून घेत होता आम्हाला माहीत नव्हतं मुंबईमध्ये विधानसभा विधान भवन कुठं आहे आम्ही बघितलं नव्हतं मंत्रालय कुठं आहे त्याला मजले किती आहेत हे आम्हाला माहित नव्हतं कुठल्या मजल्यावरती कुठला मंत्री बसतो याचा नामचा काही थांग पत्ता नव्हता परंतु आम्ही खुणगाट बांधली होती की गावगाड्यातल्या सामान्य माणसाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जे संविधान दिलं आहे ज्या संविधानाने आपल्याला अधिकार दिले तो अधिकार आणि तो हक्क मिळवायचाच म्हणून आम्ही आटपाडी खानापूर तालुक्यामध्ये काम करत होतो की माझ्या राजकारणाचा पाया या खरापूर आटपाडीतल्या जनतेने खोदला त्या पायामध्ये महाराष्ट्रातल्या धनगर समाजाने दगड नाही सिसवतला इतका मजबूत पाया केला तुम्हाला महाराष्ट्रातला धनगर समाज विदर्भ कोकण मराठवाडा खान्देश पश्चिम महाराष्ट्र मुंबई सगळ्या लोकांनी माझ्यासारख्या फटक्या कार्यकर्त्यावरती भयंकर प्रेम केलं आणि माझा पाया एकदम मजबूत करून टाकला अठरा पकड जाती बारा बलुतेदार गरीब मराठा ओबीसी मायनर ओबीसी आणि भटक्या विमुक्त आणि माझ्या या जीवनामधल्या राजकारणातल्या जीवनातली भिंत बांधली आणि ती भिंत इतकी मजबूत होती ना त्या भिंतीला तडात जाऊ शकत नाही आणि मी वाट बघत तो स्लॅब कोण टाकणार स्लॅब कोण टाकणार अरे बाजू घेणारा राजकारणात सक्षम असावा लागतो आणि भारतीय जनता पार्टी आणि माझा नेता देवाभाऊनी चौदा मे दोन हजार वीस ला या इमारतीवरती स्लॅब टाकला विधान परिषदेच्या माध्यमातून त्यांना वाटला असेल एक थर टाकून जमणार नाही म्हणून जतचं तिकीट देऊन दुसरा थर टाकला आता स्लॅब एकदम मजबूत झाला आणि जतच्या माझ्या मायबाप जनतेनी तिथं शिखर बांधलं जतच्या लोकांना मी मनापासून धन्यवाद देईल आता कळत चढवतील कोण चढवायला ते चढवतील मला आता वाटायला लागलं माझी चूक झाली का काय मी दोन हजार चौदालाच तिकडे यायला पाहिजे होत एवढं सोपं नव्हतं मला तिकीट देऊ नये म्हणून काही लोकांनी जंग जंग पचाडलं मित्रांनो देवाभाव सागर बंगल्यावरती खुट्टा ठोकून बसलेला माझा नेता आहे त्यांनी मला बहुतेक सव्वीस तारीख त्या दिवशी होती शनिवार होता त्या दिवशी माझी उमेदवारी जाहीर केली वीस तारखेला के मतदान होत त्या विधान भवनामध्ये पाठवलं हो जतकरांना माझा शब्द आहे की ज्या भावनेनं तुम्ही मला आमदार केलाय तुम्ही माझा सन्मान केलाय मी आता माझ्या आयुष्यामध्ये जगच्या मातीचा दिवसेंदिवस सन्मान वाढेल असाच काम करेन जत विधानसभा मतदारसंघातील जनतेला मी जो शब्द निवडणुकीच्या निमित्तानं दिलाय तो शब्द आणि शब्द मी पाळेल अटपाडी माझी जन्मभूमी आहे आटपाडीतल्या लोकांनी हे रोप लावलाय पण माझी कर्मभूमी आता आटपाणी सोबत जात विधानसभा मतदारसंघ ही माझी कर्मभूमी आहे आणि तिथल्या लोकांचे प्रश्न सोडवणे ही माझी प्राथमिकता आहे त्यामुळे तुम्ही चिंता करू नका जत तर आता अनुभव आलाय वातावरण मनानच दुरुस्त व्हायला लागले सकाळी मी एम बीच्या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली अरे किती ट्रान्सफॉर्मर लागणार आहे त्रेसष्टचे शंभर किती करायला लागणार आहेत खानापूरची आणि जतची एकत्रच घेतले मी जरी इथला आमदार नसलो तर इथलं काम तर मला करावं लागेल आज बघितलं ला का तुम्ही सगळी लोक काम धंदा व्याप सोडून कोणाला गाडी घोडं दिलंय का सगळे इथं आलेले आहेत ताकतीनं त्यामुळं तुम्ही चिंता करू नका पाणी शेती आणि उद्योग ह्या त्रिसूत्रीवरती मी इथून पुढं काम करणार आहे ज्या गावाला पाणी मिळालं नाही त्यांना पाणी ज्या शेताला पाणी मिळालंय तिथं आधुनिकतेची शेती आणि उद्योग हे तीन विषय घेऊन मी जात मध्ये उतरलो आहे तेच विषय घेऊन मी मध्ये उतरलो आहे त्यामुळे तुम्ही चिंता करू नका आता संघर्ष करायची गरज नाही शिवराम आपण खूप संघर्ष केला तुम्ही म्हणणार सारखा संघर्षच वाटायला येतोय काय का चिंता करू नका मंत्रीपद मिळालं नाही म्हणून बारीक तोंड करू नका अजिबात करू नका अजिबात करू नका बारीक तोंड संघर्षाचे दिवस आता आपले संपलेत आपलं सरकार आलंय आपला नेता राज्याचा मुख्यमंत्री झालाय त्या नेत्याच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या गोरगरीब उपेक्षित लोकांची काम आपल्याला आता करायचे आहेत या जत विधानसभेतली खणापूर विधानसभा मतदारसंघातल्या लोकांची काम आपल्याला करायचे का आहेत मित्रांनो त्यामुळे आता संघर्ष ज्यांना करायचा त्यांना करू द्या ना पण संघर्ष करणं मेजर एवढं सोपं नसतं का असतंय अरे या पोलिस स्टेशनमध्ये माझ्यावरती किती वेळा केस दाखल झाल्या झाल्या की नाही झाल्या एक लाखाच्या फटाकड्या उडवल्याशिवाय मी पोलिस स्टेशनमध्ये हजरच झालो नाही जेव्हा जेव्हा मला अटक केलं माझे विरोधक एडे होऊन गेले अरे आता करायचं काय याला जेलमध्ये टाकला तर फटाकड्या उडवतोय बाहेर आला तर फटाकड्या उडवतोय आहे का नाही बरोबर अजून काय काय झालं त्यावर केसेस असतील जेलमध्ये जाताना फटाकड्या उडवलेल्या सांगलीतनं आपण जेलमधनं सुटलो येताना फटाकड्या उडवल्या कोर्टानं केस दाखल केली विट्यामध्ये हा आटपाडीत केस दाखल झाली म्हणजे गेलो सुटलो म्हणून परत दोन केसेस जेलमध्ये गेलो दोन दोन महिने राहिलो महाराष्ट्रातल्या लोकांना वाटतं ह्याला लॉटरी लागली आहे अरे आम्ही किती घासले आम्हाला माहित आहे तुम्हाला काय माहीत आम्ही काय काय केलंय अ त्याला वाटतं ह्याला काहीतरी लॉटरी लागली विधान परिषद विधान परिषद मागच्या दारान आलाय अरे आता पुढचं लात घालून दार मोडून आता विधानसभेमध्ये गेलो आहे आणि ते जतच्या लोकांनी पाठवलंय आणि त्या विधानसभेमध्ये गरिबांची बाजू लावून धरणार आहे ताकतीनं लावून धरणार आहे आणि त्यामुळं आता तुम्ही चिंता करायचं कारण नाही आज तुम्ही सगळेजण एक होता म्हणून मी आमदार झालो एकी मध्ये प्रचंड ताकद असते जत मध्ये नेते सगळे माझ्या विरोधात गेले पण गावागावातली जनता एक झाली तुम्ही माझ्या सोबत एक होता म्हणून आज मी नेता म्हणून तयार झालो गिर जाते है वो जो अकेले चलते है गिर जाते है वो जो अकेले चलते है मंजिले उनकी होती है जो सात साथ चलते है जो सात साथ चलते है आपण आता सतरा वर्ष सात सात चालतो आहे आता महाराष्ट्रातली सगळी लोकं आपल्याबरोबर ताकदीन आहेत पूर्ण शक्तीनिशी आपल्यासोबत आहेत त्यामुळं चिंता करण्याचं कारण नाही आहे संघर्ष करणारे लोक आता कोण विरोधात असतात त्यांना संघर्ष करावा लागतो पण संघर्ष करायची लोकांची मानसिकता नाही आहे जेव्हा इथं माझ्यावरती तीनशे सात दाखल झालं महाविकास आघाडीचं सरकार होतं बरोबर ह्याच चौकात तो इतिहास सगळा सांगत नाही हा अरे आम्ही वाघाच्या काळजाची नुसती भाषणात म्हणणारी माणसं नाही आहे तुम्ही किती जरी आला तर आम्ही पळणारे नाही आहे बरोबर नाही हा माझ्यावर तीनशे सात केस होती आणि महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि मुंबईमध्ये तिसऱ्या दिवशी एस टीचं आंदोलन होतं आझाद मैदानावरती आता एसटीचं आंदोलन मी पुकारलंय इकडं तर तीनशे ची केस पडली आहे मी म्हणलं ते आंदोलन होणार आझाद मैदानावरती जाणार सदाभाऊन मी आझाद मैदानावरती गेलो महाविकास आघाडीवाल्यांची गडबड चालू केली ह्याला अटक करा एसपी पी न सोडलं सांगलीच्या जावा मुंबईला टीम तयार केली टीम मधल्या प्रमुखाचाच मला फोन आला एसपी न पाठवलंय आम्ही मुंबईला यायला लागलोय ला। मी म्हणलं जास्त त्रास करून घेऊ नका मी आझाद मैदानावरती आहे इथं मला तुम्ही अटक करायला या असे आम्ही आहे पळपुठे आम्ही नाही आहे अजिबात पळपुटे नाही आहे रात्री आला तर आकाशवाणीला आहे दिवसा आला तर आझाद मैदानावरती आहे धाडच झालं नाही अटक करायची हे तुमच्यामुळं तुम्ही असल्यामुळं अड्रेस सांगू टीव्हीवरच आहे ना कंटिन्यू आम्ही घाबरत नाही त्यामुळं महाविकास आघाडीच्या काळामध्ये दोन हजार एकोणीस ला या महाराष्ट्रातल्या जनतेने देवाभावना मुख्यमंत्री होण्यासाठी मतदान केला परंतु विश्वासघात झाला मुख्यमंत्री पदावरती देवाभावना बसू दिला नाही एक वेगळी अनैसर्गिक आघाडी महाराष्ट्रामध्ये तयार झाली सत्ता आपली गेली परंतु आम्ही सगळे ताकती तेव्हा एकशे पाच विधानसभेचे आमदार होते देवाभाऊंच्या पाठीमाग ठामपणे उभा राहिले एक सुद्धा आमदार त्यातला हटला नाही कारण भारतीय जनता पार्टीतला कार्यकर्ता हा विचारावरती काम करतो तो संधी साधू असू शकत नाही आता महाविकास आघाडीची सत्ता गेली आता मी त्यावरती जास्त बोलू नये पण गेली का नाही सांगा कुणाच्यात हिंमत आहे सरकारच्या विरोधामध्ये लढायची समजा आता आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये जयंत पाटील आहेत हिंमत आहे लढायची दोन हजार एकोणीसचं भाषण आहे का तेव्हा भाऊ म्हणले होते मी पुन्हा होईल पण पुन्हा येईन म्हणून त्याच्यावरती कसं भाषण केलं होतं आणि आता तुम्ही ऐकलं का नागपूरचं भाषण लढणं एवढं रक्तात असावं लागतं लगेच वळचणीला पळते ही लोक लढू शकत नाहीत हिंमत नाही पण त्याच्यात आपण कशाला चिंता करायची वळचणीला कोण जातं साप उंदीर आपल्या कोणात कोण असतात वळचणीला वाघ काय वळचणीला जाऊन बसत नाही तो समोर येत असतो रस्त्यावर ज्यांना कुणाला करायचं करू द्या आता आपला संघर्ष संपलाय कारण आता आपला नेता मुख्यमंत्री झालाय आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला आता काम करायचं आहे रास्ते खुद ब खुद असान हो जाते है रास्ते खुद ब खुद आसान हो जाते हैं हौसले जब बुलंद हो जाते हैं हौसले जब बुलंद हो जाते हैं अरे जो गिर कर फिर समल जाए जो गिर कर फिर समल जाए वो जिंदगी के असली सिकंदर कहलाते हैं वो जिंदगी के असली सिकंदर कहलाते हैं त्यामुळे पडायचं उठायचं पडायचं उठायचं हे आपलं सगळं सारखं चालूच होतं सारखं चालू होतं पण आता जत कराणी इतक्या ताट मान अरे मी तर एवढा रुबाबात फिरतोय ना आता खरंच अगोदर कसं विधान परिषद म्हणलं अरे तुम्ही बघितलं मीडियात काय बोललो हा हा मागच्या दारानं आणलाय भाजपनं असंच बोलायला ठेवलाय अमुकच झालंमुकच झालं आता म्हणलं आला लात घालून आलोय आता तुम्ही बोला माझ्या विरोधात कुणाच्यात हिंमत आहे मी तुम्हाला फेस करतो बोलायलाच कोण तयार नाही बोलायचं कुणाच्या विरोधात सगळं गणित आता पूर्णपणे विस्कटून गेलेलं आहे ताकद लागते हे माझे सगळे पत्रकार मित्र आहेत ना त्यांनी पडत्या काळामध्ये मला खूप मदत केली आता दिसते तिथं भैया प्रक्षाळे आहेत लक्ष्मणराव आहेत कांतीलाल कारळे आहेत प्रशांत भंडारी आहेत नागेशराव काही आले नाहीत वाटतं सभेला पण त्यांना अडचण असेल पण त्यांनी पडत्या काळात मला मदत केली आहे तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो तुमचा आभार व्यक्त करतो की जेव्हा कोणी आमची बातमी लिहित नव्हतं तेव्हा तुम्ही आमच्या बातम्या लिहित होता आम्ही तुम्हाला शोधत होतो आता तुम्ही मला शोधताय मी तुम्हाला सापडत नाही पण मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आपली जबाबदारी काय आहे या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचे लाखो कार्यकर्ते आहेत ज्यांना ग्रामपंचायतचं तिकीट मिळालं नाही पंचायत समितीचं तिकीट मिळालं नाही झेडपीचं तिकीट मिळालं नाही दोन हजार बावीसचा विषय समोर घ्या देवा भाऊ या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून लोकांनी त्यांना बहुमत दिलं होता अनेक सक्षम नेता ज्या महाराष्ट्राचा अभ्यास असणारा नेता त्या नेतृत्वाला उपमुख्यमंत्री व्हावं लागला म्हणजे या नेत्यानं आपल्या समोर एक त्यागाच उदाहरण दिलं आहे या नेतृत्वानं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कसा असावा याच एक उदाहरण आपल्या समोर घालून दिलेलं आहे मित्रांनो त्यामुळं आता देवाभाव हे आपल्याला माझ्यासाठी तर ते श्रीकृष्णासारखे आहेत देवाभाऊ हे माझ्यासाठी श्रीकृष्णासारखे आहेत आणि त्यांचा शब्द आणि शब्द मला आहे मित्रांनो असा नेता आपल्याला मिळालाय कशाला चिंता करताय काळजी करू नका देवाभाऊ मुख्यमंत्री म्हणजे होल पॉवर इज आवर पॉवर कशाला चिंता करताय अरे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री नाही झाले गावगड्यातला शेतकऱ्याचा पोरगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालाय देवाभाऊ मुख्यमंत्री नाही झाले या माझ्या आठपाडीतल्या बारा बलुतेदाराचा पोरगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालाय या महाराष्ट्रातल्या गरीब्याचा पोरगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ओबीसीचा मायनर ओबीसीचा चा अत्रा पगड जातीतला पालात राहणारा तो पोरगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालाय तुम्ही चिंता करू नका तुमचे प्रश्न मला सांगा तुमचे प्रश्न देवाभावना सांगा ते प्रश्न सोडवण्यासाठी आता आपलं सरकार आलंय आता हे डोक्यात काढून टाका मुलाच्या आडवं उभं जायची गरज नाही सगळे आता धडकून धडकून जमलेत आपल्याला किरकोळ गोष्टीकडे लक्ष देऊ नका किरकोळ गोष्टीला हे बच्चे कंपनी आहे हे बच्छे कंपनी आहेत आता आटपाडीतली सगळी जबाबदार लोक आहेत आपली रॅली येताना ला लाईट गेली तुम्ही बघितलं ही बच्छ्या लोकांचा खेळ आहे हा हा अरे आमचं चाललंय काय तुमचं चाललंय काय आमचा इकडं सन्मान चाललाय तुम्ही डांबाजवळ जाऊन उभा राहिलाय बट ना बंद चालू बंद चालू बंद चालू काय असं नाही घरात लाईटा लावा येतय कोण जात का बघा बाकीच चिंता करत बसतो नका इकडं आम्ही अंधारात उजेड करतोय आमचं टेन्शन घेऊ नका अरे आम्ही मेंढकेची पोर आहे आमच्या वाड्यावरती कधीच लाईट नसते आमच्या वाड्यावरती कधीच लाईट नसते पण आमचा शिंगाटी बकरा जेव्हा धडक देतो तेव्हा कंबाड राहत नाही आज राज्यामध्ये काय चालू आहे आपलं सरकार आल्यानंतर काय करायचंय तुम्ही मला आमदार केलाय मी तिथं काय करणार आहे तर मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मागणी केली कि सत्तेचं विकेंद्रीकरण जोपर्यंत होत नाही संस्थांचं विकेंद्रीकरण जोपर्यंत होत नाही तो छोट्या छोट्या समाजाला न्याय मिळत नाही आणि म्हणून देवाभाऊचं मी अभिनंदन करतो कि पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी ओबीसीचं वेगळं मंत्रालय स्थापन केला हा क्रांतिकारी निर्णय होता मित्रांनो ओबीसीचं वेगळं मंत्रालय नव्हतं सामाजिक न्यायाच्या माध्यमातून आपल्याकडे योजनाच येत नव्हत्या विषय सोडून द्या मंत्रालय असायचा प्रश्न नाही या महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या पासून पृथ्वीराज चव्हाणांच्या पर्यंत अनेक मराठा समाजाचे मुख्यमंत्री झाले पै पाहुण्याच्या पलीकडे त्यांची गाडी गेलीच नाही देवाभाव मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी महाराष्ट्रातल्या गरीब मराठा समाजासाठी सारथी नावाची संस्था पहिल्यांदा स्थापन केली राजश्री शाहू महाराजांच्या नावानं राजश्री शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण संस्था आणि हजारो पोर आज एम पी एस सी आणि युपीएससी सिलेक्ट झाले मित्रांनो हजारो मुलं हे काम देवाभाऊंचं आहे मित्रांनो हे काम देवाभाऊंचं आहे